जय श्रीराम मित्रांनो, मी अमोल कोते पाटील आणि भारत न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, Hyderabadच्या Nampally market परिसरात असं एक बंद घर होतं. वर्षानुवर्ष तिथं ना कोणी राहत होतं, ना कोणाचं फिरकणं आणि ना कोणाचं लक्ष होतं. पण एक दिवस या बंद घरातून असं काही बाहेर आलं की सगळा परिसरच हादरला. त्या घरात माणसाच्या हाडांचे अवशेष सापडले. हो, माणसाच्याच हाडांचे अवशेष. आणि त्या अवशेषांचे फोटो, व्हिडिओ सोशल मीडियावर इतके व्हायरल झाले की पोलिसांना थेट लक्ष घालावं लागलं. पोलीस लगेच तिथं पोहोचले आणि त्यांनी तिथं पाहणी केली तेव्हा खरोखरच माणसाच्या कवटीपासून ते हातपाय असे सगळेच हाडं त्यांना दिसले आणि काही वस्तूही सापडल्या. आता प्रश्न पडतो, इतकी वर्ष बंद असलेल्या घरात हे अवशेष आले कुठून, ते कोणाचे आणि त्या व्यक्तीसोबत नक्की काय घडलं? पोलीस तपास सुरू झाला. काही तासात पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाचा उलगडा केला आणि हा उलगडा झाला तो एका हरवलेल्या Cricket Ball आणि एका जुन्या फोनमुळे. तर नक्की घडलं काय? चला आता स्टोरी ऐका. Nampally market परिसर, सोमवारची सकाळ. नेहमीप्रमाणे गल्लीबोळात काही पोरं क्रिकेट खेळत होती. खेळताना बॉल थेट त्या बंद घराच्या कंपाऊंडमध्ये जाऊन पडतो. ते घर तर कितीतरी वर्ष बंद होतं. त्या पोरांपैकी एक जण बॉल आणायला आत शिरला. कंपाऊंडवरून उडी मारून आत गेला. बॉल शोधत शोधत तो घराच्या दाराजवळ आला. दरवाजा अर्धवट तुटका होता. त्याला वाटलं बॉल आत गेला असणार, म्हणून तो थेट घरात शिरला. आत गेल्यावर त्याच्या लक्षात आलं की घरभर एक विचित्र कुबट वास पसरलेला होता. हॉलमध्ये जुना सोफा, सामान धुळीनं भरलेलं, सगळीकडे अंधार. मोबाईलची टॉर्च लावून तो पोरगा बॉल शोधत होता. शोधता शोधता किचनमध्ये गेला. तिथं फ्रीज, भांडीकुंडी सगळं अस्ताव्यस्त पडलेलं. टॉर्चच्या उजेडात त्याला काहीतरी विचित्र दिसलं. जाऊन पाहिलं आणि थंडगार झाला. डायनिंग टेबल जवळ माणसाची कवटी आणि हाडं पडलेली होती. पोरगा घाबरला, पण धाडस केलं. मोबाईलनं फोटो काढले आणि 45 सेकंदाचा व्हिडिओ शूट केला. मग हा प्रकार त्यानं आपल्या मित्रांना सांगितला. सगळे पोरं तिथं जमा झाले. त्यांनी सुद्धा मोबाईलवर शूट केलं. काही वेळात ही गोष्ट संपूर्ण परिसरात पसरली. लोक त्या घराबाहेर गर्दी करू लागले. त्यानंतर पोरांनी तो फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि काही तासात ते व्हायरल झालं. त्यानंतर स्थानिक पोलिसांना याची माहिती देण्यात आली. दुपारी 12:30 वाजता हबीबनगर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आणि फॉरेन्सिक टीमनं संपूर्ण घराची पाहणी केली. संपूर्ण घरात धूळ साचलेली, जुनी भांडी, कुणाचाच वावर नव्हता हे स्पष्ट होतं. पोलिसांच्या लक्षात आलं, या माणसाचा मृत्यू कदाचित खूप वर्षांपूर्वी झालेला असावा. पण ही व्यक्ती कोण, हत्येचं प्रकरण आहे का, हे शोधायचं होतं. फॉरेन्सिक टीमनं अवशेष गोळा करून तपासणीला पाठवले. पोलीस घराचा कोपरा कोपरा शोधू लागले.
शेजाऱ्यांना विचारलं तर माहिती मिळाली की आधी मुनीर खान नावाचा व्यक्तीचं कुटुंब तिथे राहत होतं. त्याच्या मृत्यूनंतर सगळी मुलं दुसरीकडे गेली. फक्त एक मुलगा काही काळ तिथे राहत होता आणि त्यानंतर तोही दिसेनासा झाला. म्हणजे मृत व्यक्ती तोच असेल का, ही शंका पोलिसांना आली. पुढे चौकशीत कळलं की मुनीर खान यांचा अजून एक मुलगा तिथं काही घर, दुकानं भाड्याने देत होता. त्या बंद घरात एक जुना फोन पोलिसांना सापडला. फोनची बॅटरी डेड होती. चार्ज केल्यावर कळलं की 84 मिस कॉल आलेले होते. हे कॉल्स त्या व्यक्तीच्या मित्रमंडळींनी आणि नातेवाईकांनी केलेले होते. पोलिसांनी त्या नंबरवरून चौकशी केली तर कळलं की मृत व्यक्ती शादाब खानचा मोठा भाऊ आमिर खान होता. शादाबच्या चौकशीत सगळं स्पष्ट झालं. मुनीर खान यांची 2 मुलं होती. त्यांनी मार्केट परिसरात प्रॉपर्टी भाड्याने दिली होती. 2013 मध्ये मुनीर खान गेल्यावर सगळे वेगळे झाले. फक्त आमिर खान एकटाच त्या घरात राहत होता. तो आधीपासून मानसिक रुग्ण होता आणि वडिलांच्या मृत्यूनंतर जास्तच बिघडला. कुणाशी संबंध नाही, फोन नाही, भेट नाही. शादाब खान भाडे गोळा करताना त्या भागात यायचा, पण आमिर त्यालाही बोलू देत नसे. दरवाजातून हाकलायचा. शेवटी त्याच्याकडे जाणं बंद केलं. फोनही उचलत नव्हता. 2015 मध्ये तो अचानक गायब झाला. शोध घेतला पण पत्ता नाही. पोलिसातही तक्रार नाही. घर पूर्ण बंद. आता पोलिसांनी अंदाज बांधला, 2015 नंतर आमिर स्वतःला त्या घरात कोंडून घेत असावा. आजाराने खंगून त्याचा मृत्यू झाला असावा. साधारण 2018 मध्येच त्याचा मृत्यू झाल्याचा पोलिसांचा अंदाज आहे. घराबाहेर किंवा घरात कुठेही रक्त, झटापट असे काहीही पुरावे नाहीत. सध्या तरी नैसर्गिक मृत्यू म्हणून तपास सुरू आहे. प्रश्न उरतो, 2015ला बेपत्ता झाला तरी कुटुंबियांनी तक्रार का केली नाही? इतकी वर्ष कुणी घराकडे फिरकलं नाही आणि दरवाजा तुटलेला कसा? हे प्रश्न पोलिसांच्या यादीत अजूनही आहेत. आमिरच्या अवशेषांची तपासणी झाल्यावर मृत्यूचं कारण स्पष्ट होईल. तेव्हा काही वेगळा ट्विस्ट येतो का हे पाहायचंय. इतकं मात्र नक्की, 7 वर्षापासून बंद घराचं सत्य एका हरवलेल्या क्रिकेट बॉलमुळे बाहेर आलं, हे खरंच धक्कादायक आहे. मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.